आजचा व्लॉग हा मिनी व्लॉग आहे. तर यामध्ये बघा मी तुम्हाला अळूच्या पानाची रेसिपी शेअर करणार आहे. तर यासाठी बेसन पीठ, त्यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे, थोडा मसाला, तिखट, मीठ, ओवा भरपूर घ्यायचा आणि त्यामध्ये तीळ. तर असं सर्व घेऊन आपल्याला ते छान जसं आपण भजे बनवतो तर त्या पद्धतीने आपल्याला थोडं पातळ घट्ट जसं पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आणि अळूचे जे पानं आहेत त्यांना बघा या पद्धतीने जसं पानं धुवून घेतले आणि त्यांना या पद्धतीने लावायचं आहे. तर हे डिपेंड आहे, जर तुम्हाला घट्ट हवं असेल म्हणजे बेसन पीठ जास्त हवं असेल तर तुम्ही घट्ट करू शकतात आणि बेसन पीठ कमी हवे असेल तर तुम्ही या पद्धतीने बघा बेसन पिठाची म्हणजे त्यापणे पातळ किंवा घट्ट असं रवण बनवू शकता. तर या पद्धतीने मी रोल करून घेत आहे. रोल म्हणजे काय, तर एका पानाला ह्या पद्धतीने लावून छानपैकी असे रोल बनवून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली ते रोल नाही बनत तर ते असे चौकोनी छान असे या पद्धतीने आपल्याला चाळणीमध्ये त्यांना छान वाफवून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम ही सुरुवातीला हाय ठेवायची आहे, कारण पाणी छान उकडल्यानंतर त्यांना जी ते वाफेवरती होतात ना तर खूप आणि लवकर होतात आणि खूप छान पद्धतीने होतात. त्यानंतर मी या पद्धतीने झाकण ठेवलं आणि थोड्या वेळाने परत झाकण बघितलं, झाकण काढून बघितलं तर झालेले नव्हते, कारण मध्ये चेक करायचं आहे. त्यानंतर एक 10 ते 15 मिनटामध्ये आपले छान झालेले आहेत, वाफवून झालेले आहेत. हात लावून बघायचा, कारण हाताला झालेले असेल तर हाताला ते रवण चिटकत नाही. तर ह्या पद्धतीने छान वाफवून घ्यायचे आणि हे वाफवलेले तुम्ही म्हणजे या पद्धतीने बघा कट करून घ्यायचं ह्या पद्धतीने. आणि चौकोनी छान शेप होतो, गोलही तुम्ही करू शकतात, म्हणजे जास्त पाणी घ्यायची आणि त्याला छान जास्त बेसन पीठ लावायचं आणि गोल राऊंड करायचा, त्याने खूप छान अशा गोल बनतात. आता डिपेंड आहे तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर या पद्धतीने तुम्ही यांना फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, 2-3 दिवसासाठी हवं तसं तुम्ही तळून घ्यायचं. त्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे पूजन, तर आईची पूजा सुरू होती. 16 वेळेस श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक, सत्यनारायणच्या पूजेचे अध्याय, तर हे सर्व आईची संध्याकाळची पूजन सुरू होतं. तर श्रीसूक्ताचं हे पठण सुरू आहे आणि बघा पूजा किती सुंदर मांडलेली आहे. त्यानंतर जेवण करताना आम्ही या पद्धतीने गरम गरम तळून घेतले, म्हणजे हवे तसे तुम्ही बनवून ठेवले ना तर हवे तेव्हा तुम्ही ते तळून घेऊ शकतात. तर या पद्धतीने छान खरपूस तळायचे आहेत, जेणेकरून ते छान क्रिस्पी होतात. आणि क्रिस्पीपणा येण्यासाठी तुम्ही यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घाला, त्यामुळे खूप छान क्रिस्पी हे होतात. तर हे चॉईसनुसार तुम्ही यामध्ये तुमच्या चॉईसनुसार गोष्टी तुम्ही ॲड करू शकतात. तर ह्या पद्धतीने आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हाला अळूच्या पानाची वडी ची रेसिपी आणि छोटीशी अशी पूजा ही दाखवायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर गावाकडे असे छान छान ताजी ताजी पानं मिळतात आणि खूप छान.